धर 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 धर.
आते बाई बारा महिने आहे ना आपल्यातला, बारा महिने राहते ना.
बूट बघा गाईस, बाबाचा बूट घातला.
वासरं ओढी झाली.
हा कुठं आहे?
हॅलो गाईस, गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज गुरुवार आणि मी आले शेती. मला ना खूप सर्दी झालेली आहे. तर हे रोज येतात, तर मला कोणी सांगत नाही बघा शेती. तर आज आत्याबाईच्या मागं लागून आलेली आहे मी. आम्ही सगळ्यांना काम वाटून घेतलेलं आहे. मी चारा टाकणार आहे, त्यांनी पाणी पास झालेत, आत्याबाईने शेण वडलंय, अलीकडे आणून ठेवलेलं आहे. हलू नका की दिसना झालंय ते तिथं आहे आत्याबाई वर आहे तिथं त्या फांट्याला.
नाही तू हाय.
मग खरंच अरे मोडला मोडला मोडला, खरंच मोडला. धरा आत्याबाई
एवढा लिबर काय रे?
वाळ्यावर.
इकडे तिला जांब गवसन झाले, पिकलं हे म्हणून कुठं पाटा मोरडा एक.
ते तिकडून पलीकडून दिसाले ते तिकडून
अरे बाप दिसलं की.
कुठं लपून बसली ती जांब फाट्यात.
ते वरी.
नाही घर राहू दे, निबड हे काय निबड कट होतं. आणि मग कोणीकडे गेलं?
तुला सापडे ना काय?
नंतर नरम होतात का? काटो घेऊन या हो. काटो आणलं यायला मारायला.
फुलावर घाला आधी, फुलावर दोन घाला आधी.
हा हा.
अच्छा मोठ्या सासूबाई आहेत, मोठ्या आत्याबाई आहेत या.
बघितलं की पुढे आली तुला व्हिडिओ काढायला म्हणून शिव्या द्यायला ताई.
काटू घेऊन आले.
मार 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 मार.
तू काटू घेतलं व्हिडिओ काढायली बघ आता युट्यूबला टाक.
त्याला मारायला आणलं त्याला, हे की नाही हो?
त्यानं काय केलं मग त्याला काटू?
जांब खाली तर बसून काम पाहायचं की नाही?
जांबा झाड मोडलाय, जांबा.
हो फाटा मोडलाय आत्याबाई.
मलाच काय बरं.
हो हो त्याला बाहेर काढा, त्याला बाहेर काढा.
आणि त्यानं काय केलं मग तुला? दे तिच्याकडे तिकडे तिला हाण, तिला दोन हाण.
मी काम करेल आत्याबाई, मी चारा टाकणार आहे.
हा तू काय जांबा तोडले तर मोबाईल धरलाय.
यायचं पाणी पाहिजे ना झाल्या ना.
फाटा मोरडाय मात जांबाचा.
नाही
हा तेवढं बघ तेवढा.
मा बघा किंवा आत्याबाई तेवढा मोठा मोडलाय वरचा.
टोपलं बरं जांब आहे तर त्याला फाटा मोरडा वरी जाऊन.
आता जांब वाळू देणार आहे तर मग खाणार आहेत म्हणा.
हा मग पिकतात.
आत्याबाई बारा महिने आहे ना आपल्यातला, बारा महिने राहते ना. मी चारा टाकणार आहे म्हणलं होतं की हो.
एक तू टोपलं काढ, एक ते काढते.
हम्म मिळते हो तुमच्या माग उघडा दाखवाय.
जाय.
गाय जिकडं पाठीमागं आम्ही शेण टाकतो तिकडचं आणून. थांबा हो, थांबा ना. लोटता तो आम्ही एकदा पाहिलं होतं गेल्या वारीनं.
गाईचे आमच्या म्हशी सर्व म्हशीला पाणी पाजिलं, पूर्ण शेण काढलं. आई इथं बसली. कुटी मशीन पण काढलेली, आता चारा टाकायचा. बाकी कशी भरायली
काय म्हणायचं?
<laughs> बूट बघा गाईज, बाबाचा बूट घातलाय.
या इकडं.
बस रे,
हो माय बघा वाहत्या बाया.
डिवत नाही जाय, डिवत नाही, काय करीत नाही, जवळ टाक तिच्या बरोबर.
आणि केक टाक तिला.
दोन दोन ते जास्त खाते.
जास्त जास्त काय येईल.
आज मै आई वाटायली कोणाची तरी सासू आहे म्हणून बसून आदेश सोडायली. हे बघा, हे झिंगरूसा कसा बघते.
नाही हो, आता कधीच आदेश सोडत नाही.
आई आई ओरड नाही की ते, आई ओरडण झालं की.
आतेबाई कधीच जेवण केलं
एक आहे एक हो. काय बुवा बुवा काय दिसत.
तुम्ही मला. हा हा जवळ टाका
वासरं ओढी इथं.
हा लेकरू जन्माला जन्माला भाकर खाते काय
ते इथं इथं बघ.
नाही राहू दे, तसंच ठेवू.
एवढं? हो माझं एवढं काय
यायला ठेवू की काय.
बस झालं, बस झालं
बस एवढं नको भरू.
हा ती दुधाची आहे ती, त्या दोघी येतात.
झालं, समजा चारा झाला. निमताला आल्यात फक्त माझ्यासोबत. मी शेण काढलं, पाणी पाजीला, चारा पण टाकला. हिने फक्त दोन म्हशीला चारा टाकलाय.
आतेबाईनं शेण वडले, तुम्ही फक्त ते खोऱ्यानं भरून टाकले आणि मी मी चारा टाकला की हो.
दोन म्हशीला टाकला म्हणा, मी कुठं नाही करू दे नाही कदर.
मा जड आहे हो, जड आहे. पकडा पकडा. कसे टाक
हा जाऊ दे
मी चढून पाहिली असते मग मी साडी घातली.
बायकोला, उडव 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 उडव.
अहो नका, अहो माझी साडी गेली.
हे अर्धी जाईल रे, ठंगडं मोडल तिचं. पडल पडल.
आतेबाई सांगा की हो, धरा अहो धरा शपथ.
बरं का ना उगाच मग हात हातीच्या नादी लागायचे
अहो धरा.
नाही. राजू होते, मजा होते जराशी. तिथं भागा फक्त हात राहू दे, काहीच करू नको. धर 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 धर. कुठं आहे?
काय गरज होती का? ते खरंच जड आहे, मला जड आहे.
गाईज बघा, मी आईकडे, मी आई ना आणि ही बघा इकडं. गाईज बघा, हे बघा आई.
पोरी मा ते बघा.
काय फोन करते.